Welcome to a new vlog friends. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मी स्वागत करते आणि आजचा व्हिडिओ असणार आहे स्पेशल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्लॉग आमचा आजचा पूर्ण बघा. तर आज आम्ही जाणार आहे ब्लेसीच्या बड्डेला. तर बड्डेचा आजचा व्लॉग कसा होणार आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला let see काय होतंय आज.
बाय.
आणि इथे रेवा पण उठलेली आहे. रेवा, रेवा जा ना ब्रश कर. तर तिच्या पाठीमागं लागली मी ब्रश कर म्हणून. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आज आपल्याला बाहेर जायचंय संध्याकाळी
बर्थडेला. मम्मी
तर हा जो व्हिडिओ आहे हा सकाळचा व्हिडिओ आहे.
तर ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण ब्लॉग बघा
त्याच्यानंतर दुपारी आम्ही असंच जेवण वगैरे केलं.
आणि ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असं केल्यावर काय होतं?
नाही.
चला. तर इथे बघा मी मेहंदी लावली केसांना,
तर इथे सकाळी मेहंदी लावली होती केसांना, कारण की संध्याकाळी जायचं होते बाहेर.
मेहंदी लावलेली
आता कुठे जायचे तर तुम्ही व्लॉगमध्ये नक्की शेवटपर्यंत बघा. इथे आम्ही रेडी झालो होतो संध्याकाळी जायला.
चला.
त्या अगोदर एक काम पण होतं, त्याच्यामुळे आम्ही लवकरच घरातून निघलो होतो. एक 4 ते 5 वाजता आम्ही निघलो होतो घरातून.
हे काय खायला घेऊ का गहू? काय घेऊ?
चिवडा चिवडा नाही, तिखटवाली चिप्स घे ना मम्मी.
बरं, तू जेवली का नाही मग?
भूक नाही मला. मम्मी काहीतरी घे ना खायला.
चल आता, घरात असताना खायचं असतं. जा बस जा, जा. मी बसू का आधी?
बरं मम्मी. पडले मी.
माझे नेल एक्सटेन्शन.
तुला माझ्या भूक लागली नाही ना, आता लागली भूक.
पाऊस येतोय, असं नको लगेच बसल्या बसल्या.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक काम होतं, ते हेच होतं की स्टुडिओमधून एक ग्रुप फोटो, फॅमिली फोटो आम्हाला काढायचा होता. तर त्यासाठी इथे आम्ही स्टुडिओमध्ये आलो होतो आणि स्टुडिओच्या शेजारीच वडापाव, समोसा, कच्ची दाबेली असे शॉप होते. तर तो तिथून मी रेवासाठी वडापाव घेतला होता, कारण की तिने दिवसभर काही खाल्लेलं नव्हतं. तर थोडंसं खाल्लं होतं, पण तिला आत्ता जाताना खूप भूक लागलेली. मग तिला तिथून वडापाव घेतला. मग गाडीतच तिने बसून वडापाव खाल्ला. तर व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. तर आम्ही इथे निगडीला जाणार होतो.
आता इथे गौरीला भूक लागलेली आहे, तर तिला वडापाव घेते.
ते कार्ड ना तिथलं ती पोरगी ना देत होती.
असा मेकअप किती छान दिसतो.
किरण फेकलं कार्ड.
आणि दुसरा मेकअप करते ना तो लय राड दिसतो. असा साधा मेकअप मस्त दिसतो.
वडापाव आणलाय, एकच आणलाय. खायचंय कोणाला?
मला
गौरीला भूक लागली. घरातून निघल्यावर गौरीला लगेच भूक लागलेली आहे. आईचा मेकअप बघा इकडे.
मम्मी, फोल्ड केले का तू केस?
केस सोडायची सवय नाही ना, मग ते असं कसं तरी वाटतं. भूक लागलेली आहे. मग तुला म्हटलेलं का नाही खा? तेवढ्या भागात काय आता एका वडापाव.
तर इथे फ्रेंड्स निघालेलो होतो निगडीला, जिथे आपल्याला वेन्यूवर जायचं होतं. बड्डे हा एका चर्चमध्ये होता आणि ते चर्च निगडीमध्ये होतं. रेवानी इथे वडापाव खाल्ला होता आणि थोडीशी पोटामध्ये भर पडल्यामुळे पण ती रिलॅक्स झाली होती, नाहीतर तिची किरकिर तशी सुरू होती. इथे रस्त्यावर भरपूर गर्दी होती संध्याकाळची.
आता डाव्या साईडला काय?
इथे फायनली आम्ही चर्चमध्ये आलेलो होतो आणि बऱ्याच वेळानंतर चर्च आम्हाला मिळालं, कारण की रस्त्याला पण गर्दी होती आणि अंधारचं रात्रीचं काही समजत नाही. तर इथे आम्ही एक 7 वाजता पोहोचलेलो होतो. तर इथे बघू शकताय अजून कोणीही आलेलं नव्हतं. 1-2 गेस्ट होते, बाकी आम्ही होतो आणि हॉल पूर्ण रिकामाच होता.
तर इथं आपण पोहोचलो आहे फायनली. अजून कोणीच आलेलं नाहीये.
आणि इथे बघा बर्थडे गर्ल.
गुड्डू आहे सारखी छोटी.
इथे छोटीशी दिसते ती बर्थडे गर्ल आहे, तिचं नाव ब्लेसी आहे. आता ही कोण आहे तर ही माझ्या आत्याची नात आहे, तिची मुलगी आहे, म्हणजे गुड्डीची मुलगी आहे.
बाळा
तर इथे खूप क्यूट छान सुंदर दिसत होती.
होय.
आणि त्या समोर ज्या बसलेल्या आहेत त्या तिच्या आजी आहेत, म्हणजे तिच्या पप्पांची मम्मी, म्हणजे ब्लेसीच्या पप्पांची मम्मी. इथे मी ब्लेसीला घेतलं होतं आणि ब्लेसी म्हणजे खूप ब्लेस्ड आहे. आणि ब्लेसीला भेटून खरंच खूप छान वाटलं. ती जेव्हा जन्मली होती तेव्हा मी तिला 6-7 दिवसाची असताना पाहिली होती. त्याच्यानंतर आज तिला वर्षभराने भेटते तर खूप छान वाटतंय. आणि बड्डे पण सुंदर झाला. आणि एवढं सुंदर छान बाळ मी आजपर्यंत बघितलं नव्हतं, कारण की मम्मीशिवाय लहान लेकरं अजिबात राहत नाही. पण ही म्हणजे तिची मम्मी अजून आली पण नव्हती हॉलमध्ये.
रडत नाही अजिबात.
आणि ही कोणाकडे पण म्हणजे अनोळखी व्यक्तीला बघितल्यानंतर लहान लेकरं कशी रडतात, तर तसं काहीच नव्हतं. इकडे सगळ्यांकडे जात होती आणि अजिबात रडत वगैरे काहीच नव्हती.
ब्लेसी
आणि खरंच खूप छान वाटलं. इथे ब्लेसीचा फोटोशूट करण्यासाठी तिला स्टेजवर बसवलं होतं आणि खरंच ती खूप क्यूट दिसत होती.
इकडे बघा,
तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की तिला विश करा. आणि इथे बघू शकता फ्रेंड्स, किती सुंदर बसलेली आहे, किती छान आहे, अजिबात रडणं वगैरे काहीच नाही. खरंच खूप छान वाटलं आणि मस्त वाटलं तिला भेटून.
तिचा हे क्राऊन पडला. आता हळूहळू पाहुणे यायला सुरुवात झाली.
तर फ्रेंड्स, इथे आत्या आणि घरातले पण यायला सुरुवात झालेली आहे. यांना थोडंसं यायला उशीरच झाला.
बरीच का
ही आहे माझी आत्या. तर इथे आत्या वगैरे आली होती, तिची तब्येत ठीक नव्हती.
ब्लेसी? काय काय बांगडे किती छान आहे, किती छान आहे.
तिथं म्हणणार.
झोप आली, झोप.
ताई, पाय काढावं जरा. Hello, say hi, say hello, hello. इकडे इकडे इकडे.
यावेळेस आजच्या या आनंदाच्या प्रसंगी आपण परमेश्वराचे आभार मानूया.
हॅलो. Hello.
Blessy या बाळाच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व त्या ठिकाणी एकत्रित आलो आहोत.
Hello.
त्यानंतर केकचा कार्यक्रम होईल. आपण सर्व परमेश्वराचा धन्यवाद देऊया, देवाचे आभार मानूया.
Hello.
आपण त्याचे स्तवन करणार आहोत.
Hello.
जी उत्तम जी देणगी परमेश्वराने या कुटुंबाला दिलेली आहे, याबद्दल परमेश्वराचे आपण आभार मानूया.
Hello.
परमेश्वराचे उपकार स्मरण करा, त्याच्या नावाचा दावा करा, राष्ट्रात त्याची स्तुती जाहीर करा, त्याचे गुणगान करा, त्याचे स्तोत्रे गा, त्याच्या सर्व अद्भुत कृत्याचे वर्णन करा. त्याची मन अशी प्रार्थना करू. स्वर्गीय जिवंत परमेश्वर, आपण एक वार तुझे आभार मानतो प्रभू. या सायंकाळच्या वेळेस जी सुंदर
तर इथे फ्रेंड्स केक कटिंगचा टाईम झालेला होता. एक छोटीशी प्रेयर केली पास्टरनी ब्लेसीच्या फ्युचरसाठी आणि तिच्या पूर्ण आयुष्यासाठी. ही जी आहे ती गुड्डी आहे, म्हणजे माझ्या आत्तीची नात. तर तिचं नाव सियोना आहे आणि ते तिचे मिस्टर आहेत. तर इथे फायनली त्यांना थोडासा लेट झाला होता, पण ब्लेसी अजिबात रडली नव्हती, तिची मम्मी लेट आली तरी, आणि ती आमच्याजवळ छान खेळत होती. आता इथे तिच्या केक कटिंगचा टाईम झाला होता आणि तुम्ही पण सगळ्यांनी जे जे व्हिडिओ पाहताय तर ब्लेसी तुम्हाला कशी वाटली आणि तिच्या फ्युचरसाठी तिला बड्डे विश करा, कमेंट करायला नक्की विसरू नका आणि व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा.
आपण उभे राहूया. तुला आशीर्वाद देवो,
परमेश्वर तुला आशीर्वाद देवो, तुझे संरक्षण करो.
तुझे संरक्षण करो. परमेश्वर आपला मुख प्रकाश
परमेश्वर आपला मुख्य प्रकाश तुझ्यावर पाडो व तुझ्यावर कृपा करो.
तुझ्यावर पाडो व तुझ्यावर कृपा करो. परमेश्वर तुझ्याकडे प्रसन्न मुख करो आणि तुला शांती देवो.
परमेश्वर तुझ्याकडे प्रसन्न मुख करो आणि तुला शांती देवो.
Thank you. आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय जिवंत परमेश्वरा, तू महान प्रभू देव आहे प्रभू, आणि या सर्व आश्रयाचे नातेवाईक आणि विशेष करून ब्लेसी या लेकरावर दया तुझी कृपा इथून पुढे सर्वांसोबत असो. आमेन.
इथे माझ्या आत्तूची तब्येत काही बरी नव्हती, तिला जेवण जात नव्हतं आणि गेल्या 8 दिवसापासून तिने जेवण असं खाल्लंच नव्हतं असं ती मला सांगत होती आणि जेवणाकडे बघू वाटत नाही असं सांगत होती. तर आई पप्पा मी तिच्याशी बोलत होतो आणि तिला सांगत होतो की थोडं का होईना जेवत जा, म्हणजे अंगात ताकद येईल, रक्त वाढेल. तर इथे तिला समजावल्यानंतर फोटोशूट वगैरे झाला. आम्ही स्टेजवर तिला गिफ्ट, बेबीजला गिफ्ट द्यायला गेलो आणि बेबीसाठी चांदीचे कडे आणि फ्रॉक आणला होता. त्याच्यानंतर इथे जेवण करायला आलो. जेवण एकदम छान होतं. चिकन बिर्याणी होती, व्हेज बिर्याणी होती, गुलाबजाम, केक असं होतं. आणि रेवा सहसा बिर्याणी खातच नाही, पण आज तिने बिर्याणी आणि रस्सा खाल्ला होता. तिला बिर्याणी का आवडत नाही ते माहीत नाही, पण इथं बिर्याणीची टेस्ट खूप छान होती. रेवाने एक घास खातो म्हणून पोटभर जेवली, तरीही तिला घरी जाऊन भूक लागली. आता पुढे व्हिडिओमध्ये बघाच तुम्ही.
हे रस्सा पण आहे, रस्सा पण आहे.
त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर इथे लहान मुलांनी डान्स वगैरे केला. आम्ही एन्जॉय करत होतो आणि घरातल्या गप्पा गोष्टी पाहुण्या रावळ्यांच्या चालल्या होत्या. बऱ्याच दिवसातून सगळे लोक असं सहसा रोज कोणी कोणाला भेटत नाही, पण योगायोग येतो आणि अचानक लांब लांबचे नातेवाईक एकत्र येतात, ही एक कोणत्या तरी कारणाने असतो. तर इथे तसंच काहीसं झालं होतं. सगळे गप्पा वगैरे मारत होते, लहान मुलं त्यांचे त्यांचे एन्जॉय करत होते आणि एकंदरीत बर्थडे खूप सुंदर झाला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. इथे गुड्डू पण आम्हाला बऱ्याच दिवसांनी नाही वर्षांनी भेटली होती. तर इथे त्यांच्या गप्पा गोष्टी बहिणींच्या चाललेल्या होत्या आणि बघू शकताय तुम्ही सगळे कसे खुश होते एकमेकांना भेटून.
येत जा. गहू जायचं घरी, झाला डान्स. ही पतू माऊ आहे, रेवाची फेवरेट. चला आता आम्ही निघतो इथून. ए चल, चला आता घरी जायचंय. चल गहू.
जेवला का रे बाबा तू?
तूच तिला सवय लावलीस तशी, बिर्याणी खात नाही खात नाही, मग ती दुसरं करतीस आणि चारतीस, त्यामुळे तिला ते खाऊच वाटत नाही.
गौरी.
फायनली आम्ही आता घरी आलोय. तर चला आपण दरवाजा उघडू.
पटकन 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 पटकन.
अगं थांब ना, लॉक लावू दे.
बघू चांगलं खोलतो.
थकली का? चला आवरा आता. आता इथे आलेलो आहे आम्ही, पण खूप कंटाळा आलाय, वैताग आलाय चेंज करायचा. तर मी बसली अशीच, अजून बदलायचेत कपडे वगैरे बदलायचे आहेत.
माझं तुझ्यापेक्षा लय हे होतो, लय जड होतो पकडून.
रेवाचा वन पीस खूप जड होता म्हणतीये, तिला चालता येत नव्हतं. तर फ्रेंड्स, आजचा ब्लेसीचा बड्डे तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, मी आज हे नेल पेंट लावलेलं होतं, घाईघाईत लावलेलं होतं, तर इकडे तिकडे झालेलं आहे. तर कसे वाटतात हे? छान वाटतंय ना? पण बाहेर जरा आलेलं आहे. तर पोटभर जेवण केलेलं आहे रेवाने. आता रेवा काही खाणार नाहीये, फक्त दूध वगैरे पिईल थोडंसं. आणि आता आम्ही झोपू. तर हा आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. से बाय.
क्या सीखना ज़्यादा इजी है? सो फर्स्टली आलू छीलना या फिर पानी पीना? डेफिनेटली पानी पीना ज़्यादा इजी है, क्योंकि हर इंसान ये करता ही है, चाहे वो बातें हैं।
चल जरा नजर काढते.
घर बनाने में तो पल्लेदारी मेरा दोस्त भी कर सकता है पार्ट टाइम में।
चल.
डोकं दुखतंय? या.
झालं.
झालं. गो. तर मी पाहिलं नसतं तर राहिली असते तशीच ती.
मी आता अजून किचन आवरायचे.
मम्मी, जेवताना लय वारं येत होतं म्हणून का?
हा का?
माझी भूक लागली.
हा.
ए गहू.
Don't do this with me, please.
काय मग जेवण पण नाही देत तू, पण जेवण पण नाही देत मला.
उपाशी बसवते का? गौरी, what is this Gauri? तूने खाना खाया है? तू भूल गई क्या? तू भूल गई क्या तूने खाना खाया है गौरी? तर फ्रेंड्स, असं वाटलेलं की आता झोपायचं आहे आणि रेवाला म्हटले होते मी की तू झोप म्हणून. गौ, जरा आवाज कमी कर ना. तर फ्रेंड्स, इथे चेंज वगैरे करून झालेला आहे, कपडे वगैरे बदललेले आहेत. आता मला असं वाटलं की आता झोपू आम्ही, थकलो होतो. पण रेवाला लागली भूक, ती कदाचित विसरली आहे जेवली की नाही, आणि तिचं डोकं पण खूप दुखतंय. तर त्याच्यामुळं मग तिला थोडंसं भरवते, कारण की ती आज दिवसभर जेवलीच नव्हती. थोडंसं खाल्लेलं बिर्याणी तिथे, तिला भूक लागली, आता तिला थोडंसं भरवते, त्याच्यानंतर तिला झोपी घालते. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. उद्याचा ब्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटूयात. तर मगाशीच मी बाय केलं होतं, तरीही आता म्हटलं फ्री होते तर व्लॉग करावा.
मम्मी, ते मग बायवाला कट करून.
आणि बड्डे खरंच खूप छान झाला ब्लेसीचा. तिचं नाव ब्लेसी, छान नाव आहे ब्लेसी. ब्लेसी म्हणजे आशीर्वादित.
ब्लेसी, ब्लेस.
ब्लेसिंग्स, ब्लेसिंग्स होतो.
त्याच्यात ब्लेस वर्ड पण ब्लेसिंग.
तर छान झाला एकंदरीत बड्डे, खूप सुंदर झाला. आणि खरं सांगायचं तर ते बाळ खूप खूप म्हणजे खूप छान होतं. त्याला मम्मी म्हणजे ते कोणाकडे पण गेलं तरी रडत नव्हतं, ते आश्चर्याची गोष्ट. नॉर्मली सहसा बाळ कसं नवीन चेहरे बघितले की रडतात, नवीन हातामध्ये गेलं की रडतात, पण हे बाळ तर अजिबात रडत नव्हतं. कोणाकडे गेलं तरी रडत नव्हतं, बरोबर राहत होतं. चला तर bye, good night, take care all of you.